मी रमेश शिवाजी सुतकर, प्रभाग क्रमांक 22 ड सर्वसाधारणमधून मी बहुजन वंचित पक्षातर्फे उमेदवार म्हणून उभा आहे आणि माझी उमेदवारी ग्राह्य धरलेली आहे. माझ्या गेल्या 42 वर्षापासून 22मध्ये प्रभागामध्ये माझं शैक्षणिक आणि सामाजिक काम आहे. त्या भागामध्ये माझी बालवाडी ते 12वीपर्यंत शाळा आहे आणि त्याचा मी संस्थापक आहे आणि त्या शाळेतून हजारो विद्यार्थी माझ्याकडून शिकून बाहेर गेलेले आहेत, अधिकारी पदावर आहेत, राजकीय क्षेत्रात सर्व क्षेत्रात काम करत आहेत. मी पहिल्यांदाच उमेदवारी घेतलेली आहे. त्यामुळं हा प्रभाग जो आहे तो मुस्लिम मागासवर्गीयाचा आहे आणि मला माझ्या प्रभागातील लोक प्रेमाने आणि बहुमताने निवडून देतील असं माझे विश्वास आणि अपेक्षा आहे.
काय प्रभागाच्या विजन काय तुमच्या प्रभागासाठी?
स्थानिक उमेदवार आहे मी प्रभागाचा. जे बाकीचे जे उमेदवार आहेत ते इतर याच्यातून आलेले आहेत, इतर वस्तीत, आणि माझ्या प्रभागातील लोकांच्या नागरिकांच्या विनंतीवरून हा मी प्रभाग निवडलेला आहे आणि उमेदवारी दाखल केलेली आहे.
काय सांगाल प्रभागच्या लोकांना, काय आवाहन करेल तुम्ही?
प्रभागाच्या लोकांचा पाण्याचा प्रश्न, वार्डातील नगरपालिकेचे जे कामं आहेत, नळ, पाणी, लाईट, त्याचबरोबर इतर जे सामाजिक आणि शैक्षणिक कामं आहेत किंवा शासकीय ज्या योजना आहेत त्या राबवण्याचा मी प्रयत्न करीन.